जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आत्ताच पार पडलेल्या मुळशी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरने व मुळशीच्या हरण्याने द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला होता. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर मोजे सासवड मैदानासाठी सज्ज झालेला आहे. तर मित्रांनो, मोजे सासवड मैदानामध्ये बकासूर येणार, मग बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आजच्या सासवड मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या सासवड मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरचा पायरा हा सासवडच्या चंद्रसोबत किंवा सासवडकरांच्या मल्हारसोबत असू शकतो. तर मित्रांनो, लवकरच बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार याच्यावर मी खात्रीशीर व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटू असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.